Mi Pramod Khare आणि तुम्ही पाहता आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, वडा म्हणजे बटाटा वडा म्हटला की तोंडाला पाणी सुटतं. खुसखुशीत पद्धतीनं चांगला तळून काढलेला, आलं लसूण मिरची व्यवस्थित लावलेली असं ते सारण आणि कुरकुरीत असा भाजलेला किंवा तळलेला वडा म्हणजे मेजवानी असते. या वड्याला कर्नाटकामध्ये आलू बोंडा म्हणतात, तर उरिसा, बंगाल इकडे आलू चाप असं म्हटलं जातं. असो, आपण आत्ता वेंगुर्ला परिसरात आहोत. आपण ह्या वेंगुर्ला परिसरातली वडा चांगला मिळणारी ठिकाणं आपण शोधत आहोत आणि त्यासाठी आपण आलेलो आहोत मठ येथे. वेंगुर्ल्याच्या जवळ हे मठ नावाचं जे गाव आहे, या गावाचं नाव मठ अशासाठी आहे की इथे गिरी गोसाव्यांचा मठ आहे. मंडळी, मठ गावच्या ह्या तिठ्ठ्यावरती हे रामजी धोंडजी खानोलकर हायस्कूल मठ याच्या बरोबर समोर हा इथं वडापावचा जॉईंट आहे. मी तरी पंचवीस एक वर्ष तरी हा वडापावचा जॉईंट पाहतोय.
हो, पाच मिनिटं थांबतो. गाडी रस्त्यावर
हे काका
थंय आसा गाडी, थंय आसा.
माहिती का,
इथं वडे काढतायत.
हय गे, हय.
फोर व्हीलर आहे माझ्या घराकडे जाऊचा.
हो रे बाबा.
पंधरा वर्ष आली. हा वडापाव बारा रुपये, सिंगल वडा दहा रुपये आणि चहा पाच रुपये.
हो, बाबा फोटो मार.
अत्यंत माफक असा दर आहे. आपण या आजोबांना विचारूया. काय नाव काय आपलं?
आमचं खानोलकर, आपा खानोलकर.
आप्पा खानोलकर.
हो.
आप्पाचा वडा म्हणून प्रसिद्ध आहे हे ठिकाण. तर यांचा हा वड्याचा स्टॉल आहे. हे इथे एक वडा खातायत. काय नाव आपलं?
होडावडेकर.
होडावडेकर.
हो रे.
किती किती वेळा इथे येता?
असतो. य- वडा पाहिजे झाला तर इथंच येतो.
अच्छा, वडा झाला तर इथेच येता. Very good. कसा होता आत्ता खाऊन झाला का?
नाही देणार आता.
नाही.
आता
आता खायचं आहे.
सोडलेलं आहे, सोडलेलं.
सोडलेले आहेत काही.
अच्छा, हे इथे हा हे इथे वडे सोडलेले आहेत
सर्व वेटिंगवर आहे, वेटिंगवर आहे सर्व.
हा.
आणि ही इथे गर्दी तुम्ही बघताय. हे सगळे लोक या वड्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
मी आता दहा वड्याचे पार्सल घेऊन जाणार आहे.
हो, साधारण साधारण किती वाजेपर्यंत असतं हे?
त्या रात्री नऊ वाजेपर्यंत, आठ
आठपर्यंत असतो.
आठ पर्यंत, म्हणजे संपेपर्यंत जे काय आहे ते.
नऊ पर्यंत.
हो हो, संप आहे ते संपवायचं फक्त.
<laughs> चांगली गोष्ट आहे.
लवकर झालं साडेसात तर
भैया,
संपेपर्यंत म्हणजे ते संपतच.
साडेसात, फार फार आठ.
मैं मा, मालेवाड़ से ये वड़ा पाव खाने को आया.
कहाँ से?
मा, मालेवाड़ से वड़ा पाव खाने को आया अब.
मळेवाड से?
हाँ, अभी तक मेरे को वड़ा वड़ा का वेटिंग कर रहे हैं अभी.
अरे बाप रे.
कस्टमर बहुत है.
हो काका, हे मळेवाडून आलेत, <laughs> यांना द्या आधी,
हाँ.
दिले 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 त्यांना दिलं.
फार लांबून आलेत. <laughs> त्या वड्याबरोबर हे इथे तुम्हाला पाव दिसत आहेत, हे चौकोनी पाव, हे वेंगुर्ल्याचं
वेंगुर्ला, हा वेंगुर्ला,
Vengurla speciality,
अत्यंत वैशिष्ट्य आहे, वेंगुर्ल्याची
वेंगुर्ल्याचं
only for
speciality.
वैशिष्ट्य
मिरची मिरची तशी he
only for Vengurla, making Vengurla.
त्याच्या बरोबरीने ही तळलेली मिरची
मिरची मिरची
हा आणि
ही दिली जाते.
आणि इथं
आणि
आणि
कांदा, लसूण पण आहे.
कांदाही आहे,
आणि महालक्ष्मी चटणी कोल्हापूर.
महालक्ष्मी चटणी हा कोल्हापूरची ही देखील आहे.
हा हा
ह्या वेंगुर्ल्याच्या चौकोनी पावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पाव बनवताना त्याच्यामध्ये यीस्ट वापरलं जात नाही.
होय, ईस्ट वापरले जात.
त्याच्यामध्ये यीस्टच्या ऐवजी चण्याच्या डाळीचं पाणी हे वापरलं जातं आणि त्यामुळे हे पाव हे पोटाला अत्यंत चांगले आहेत.
हा हो हो ते
कुठल्याही प्रकारे या पावांचा त्रास होत नाही.
आणि पचनाला पण
तेव्हा मंडळी, हे मठातले प्रसिद्ध आप्पा वडापाववाले आणि हा त्यांचा स्टॉल. या बाजूने जात असलात संध्याकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत आणि तुमच्या नशिबात असेल तर नक्की तुम्हाला वडापाव चांगला या ठिकाणी खायला मिळेल. या ठिकाणी काका आपल्याला वडापाव खाऊन दाखवतायत.
गरम असेल ते, गरमच ते. नाही नाही, गरम असल्यामुळे जरा हे जाऊ दे, ताबडतोब येतोय.
हे काय द्या.
हा तुझ्या ठेवलं मी चौकोनी पाहू आहे मा.
मिरची
द्या द्या हो काका, अंक दोन.
वा, कशी आहे चव?
चव मस्त आणि पचनाला चांगलं.
हा,
तेल तेल पूर्ण पूर्ण शुद्ध तेल वापरतात आणि एकदा वापरलेलं तेल परत वापरत नाहीत, अशी इथल्या वैशिष्ट्य आहे यांच्या वड्यात.
पचनाला चांगलं. वा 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 वा. तर मंडळी, असे हे वडापाव सगळे आता हा घाणा संपलेला आहे, दुसऱ्या घाण्याची वाट पाहतायत.
ए धाबा रे.
तेव्हा हे लोक आता या ठिकाणी वडापाव खात आहेत.
हा बोला.
मंडळी, आपण आलो आहोत वेंगुर्ल्यातील क्रॉफर्ड मार्केटला. हे नगर परिषदेचं हे मार्केट आहे, हे संपूर्णपणे असं. आता सध्या बघा आंबे, फणस, कोकंब, काजू याने भरलेलं आहे. आणि याच मार्केटमध्ये आपण इथे येत आहोत. हे हॉटेल तृप्ती या हॉटेलला येत आहोत. हे हॉटेल तृप्ती, आपला जो वडापावचा जो शोध आहे त्या शोधात या हॉटेलमध्ये आपण आलो आहोत. एक उत्कृष्ट उत्तम वडा मिळण्याचं ठिकाण आहे.
काय नाव आपलं?
अं, लक्ष्मण दीप नाईक.
लक्ष्मण दीप नाईक.
दीप नाईक.
आपण काय आपलं काय आहे?
होय.
किती वर्ष आहे हॉटेल?
झाले पन्नास वर्ष होऊन गेली.
पन्नास वर्ष होऊन गेली.
हां, मोठा होता, आता नवीन झालं ते.
पूर्वी हा आता हे नवीन झालंय, आता रिनोव्हेशन झालंय तृप्तीवरती.
हो, तृप्ती हॉटेल.
हे बघा, एक छोटंसं जॉईंट आहे. पूर्वी हे खूप मोठं होतं, आता हे छोटंसं आहे. इथून वरती जायला सुद्धा आहे. काय काय तुमच्या इथे मिळतं?
आमच्याकडे सकाळी उसळ पुरी, सुकी भाजी पुरी, शिरा, त्याच्या वडा, सामोसा, कांदा.
आता आपण या ठिकाणी हे तृप्ती हॉटेलमध्ये आपण वडा बघायला आलेलो आहोत.
वडा आहे, समोसे आहेत, कांदा भजी.
गरम, हा गरम वडा एक द्या.
एकदम गरम पाहिजेत.
हा नको, हे साधं नॉर्मल.
चटणी पाहिजे का?
हा द्या. मंडळी, हे इथे वडे तळण्याचं काम चालू आहे आणि हे आमच्या खाद्यरसिक सायेशा मुननकर आता वडा खाऊन तुम्हाला सांगतील की हे कसं काय आहे. इथे बरंच काय मिळतं. या ठिकाणी शेवचिवडा हा देखील अत्यंत प्रसिद्ध आहे. तर ह्या वड्याबरोबर ही चटणी दिलेली आहे. ही खोबऱ्याची चटणी अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. कसा आहे वडा? मस्त आहे ना? तेव्हा मंडळी, वेंगुर्ल्यात जर कधी आलात तर या तृप्ती हॉटेलला जरूर भेट द्या, तुमची निराशा होणार नाही. मंडळी, वेंगुर्ल्यातून आपण बंदराकडे जायला निघालं की वाटेत परुळकर गल्ली म्हणून आहे, परुळकर गल्ली. हे बघा, हे राजेश वस्तू भांडार आणि त्याच्या समोर हा तातोबा फटू उर्फ दाजी वेंगुर्लेकर यांचा हॉटेल आसरा हा वडापावचा जॉईंट आहे. आत्ता वड्याचं पीठ भिजवलं जात आहे. आपलं काय नाव?
माझं नाव राजन पेडणेकर.
राजन पेडणेकर. किती वर्ष तरी आहे हॉटेल इथे?
हॉटेल इथे जवळजवळ पन्नास साठ वर्ष.
पन्नास साठ वर्ष आहे. इथे हे वडा काढलेला आहे आणि इथे आतमध्ये हे बघा, हा जॉईंट आहे. इथे आतमध्ये देखील ही जागा आहे आणि इकडे देखील आतमध्ये आणखीन बसण्याची जागा आहे. एक टेबल आहे, दोन दोन टेबल आहेत.
काय नाव आपलं?
आयुष मळीक.
आयुष मणिक मळिक.
मळीक. मळीक. हो.
इथे कधी किती दिवस येता इकडे, किती वेळा?
मी खूपदा येतो वेंगुर्ल्याला आल्यावर.
खूपदा येता वेंगुर्ल्याला.
हो.
इथला काय आत्ता आत्ता काय वडा घेतलात का?
नाही, पॅटीस.
पॅटीस घेतलात.
हो.
वडाची चव कशी आहे इथली?
मस्त आहे.
चांगली आहे. कशी काय वड्याची चव आहे?
मस्त.
चांगली आहे. आम्ही वडा लोकांना वडा रेकमेंड करण्यासाठी आम्ही हे व्हिडिओ बनवतोय, तर त्या दृष्टीने रेकमेंड करायला पाहिजे की नको?
हो.
Very good. तेव्हा मंडळी, आपण आता आलेलो आहोत वेंगुर्ल्यातील दर्ग्याजवळ. ही समोर दिसते ही जामिया मस्जिद वेंगुर्ला आणि त्याच्याबरोबर समोर हे वडापावचं जॉईंट आहे. काय नाव आपलं?
छोटू.
छोटू. छोटू पुढे काय?
छोटू दादाभाई.
हा, छोटूचा वडापाव म्हणून प्रसिद्ध आहे इकडे.
हा और हो, छोटू वडापाव,
हा, छोटूचा वडापाव म्हणून हे प्रसिद्ध आहे.
चहा वडापाव, चहा पण चांगली आहे मस्त.
हा, चहा पण चांगला आहे. कशी काय चव आहे?
समोसा.
चांगली आहे.
मस्त.
किती कधी किती वेळा येता इथे?
आम्ही येतो आठ आठ दहा दिवसांनी येतो.
अच्छा, आता इथे वडे तळण्यासाठी तळणीमध्ये टाकले जात आहेत. तरी किती वर्ष आहे गाडी?
ते पन्नास वर्ष आले मला. आठ आणे आठ आण्यापासून धंदा करतो.
पन्नास. या, या गाडीला पन्नास वर्ष झाली.
आठ हे हाली नवीन बनवली गाडी मी.
वेंगुर्ल्यात इथे बघितलं तर कोणी चाळीस पन्नास वर्षाच्या खाली नाहीये. सगळेजण चाळीस पन्नास वर्ष धंदा करतायत. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे.
आम्ही कसं वडिलांपासून आठ आण्यापासून धंदा करतो, आठ आणे चार आण्यापासून.
बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या तरुणांना वडापावची गाडी टाका असा संदेश दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रात नाक्या नाक्यावरती वडापावच्या गाड्या सुरू झाल्या. तेव्हा आता आपण हा वडा खाऊन याची चव बघूया. हे वडे आता तयार झालेले आहेत आणि वेंगुर्ल्याचा सुप्रसिद्ध चौकोनी पाव, त्याच्याबरोबर हा वडा कसा लागतो हे आता आमचे खाद्यरसिक तुम्हाला दाखवतील.
बघा मिरची आहे.
गरम आहे.
अत्यंत आता तळणीतून काढलेला आहे, त्यामुळे अत्यंत गरम आहे.
छान आहे.
हम्म गरमागरम असल्यामुळे आणखीन चांगला लागत असेल.
बटाटा भजी.
हा जो रस्ता आहे हा इथून रस्ता हा बंदरावरती जातो आणि हा रस्ता इकडून वेंगुर्ला शहरातून इकडे येतो. तर या मस्जिद आहे इथे. हा रस्ता इकडे स्टँडकडे जातो, एस टी स्टँडकडे, आणि माझ्या मागे तो रस्ता दाबोलीकडे जातो. तर या नाक्यावरती म्हणजे हा जो चौक आहे तिथे हे गाडी वसलेली आहे, छोटू वडा.
छोटू वडा. वडापाव.
आत्ता आता भजी तळायला टाकलेली आहेत, बटाटा भजी. तुम्ही वेंगुर्ला बंदराकडे जात असाल तर या चौकात जरूर थांबा आणि या छोटूच्या वडा भजी यांचा आस्वाद घ्या. मंडळी, तर वडापावची आम्ही चव घेतलेली आहे. अत्यंत चांगला असा वडापाव होता, जास्त तिखट नाही, स्पायसी नाही आणि उत्तम होता. आणि आता मी हा चहा पिऊन बघतोय. वा, साखरेच्या बाबतीत अत्यंत बॅलन्स अशा स्वरूपाचा हा चहा आहे. नॉर्मली कोकणामध्ये कुठल्याही गाड्यावरती किंवा कुठल्याही हॉटेलात तुम्ही गेलात तर नॉर्मल चहा हा जास्त साखर असलेला मिळतो. हा चहा मात्र बॅलन्स आहे. तेव्हा मंडळी, हे होते वेंगुर्ल्यातले वडापावचे स्पॉट. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की तृप्ती हॉटेल सोडल्यास बाकीचे जे तीन जॉईंट आपण बघितले ते संध्याकाळी चार ते रात्री आठ या वेळात उघडे असतात. एरवी तुम्हाला ते उघडे मिळणार नाही. तेव्हा मंडळी, हा आपला वडापावचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रपरिवारात आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.